मित्रांनो, आज Stock Market ला ATM समजणारे लोक कायम का हरतात? कारण आज अनेक लोक स्टॉक मार्केटमध्ये फक्त एकच विचार घेऊन येतात, आज पैसे टाकले तर उद्या दुप्पट होतील. पण मित्रांनो, मार्केट म्हणजे ATM नाही, मार्केट म्हणजे युनिव्हर्सिटी आहे, जिथे फीस म्हणजे लॉस आणि डिग्री म्हणजे एक्सपिरियन्स. बघा, लोक का हरतात? कारण ते शॉर्टकट शोधतात, टीप मागतात आणि नॉलेज घ्यायला तयार नसतात. लक्षात ठेवा, मार्केट तुम्हाला श्रीमंत करणारं मशीन नाही, ते तुमच्या शिस्त, संयम आणि ज्ञानाचं टेस्टिंग लॅब आहे. बघा मित्रांनो, ATM सारखं जर रोज पैसे काढायला गेलास तर तुमचं अकाउंट रिकामं होईल. स्टॉक मार्केटमध्ये पण तसंच आहे.